नमस्कार, मी informationl queen, तुमचे स्वागत आहे माझ्या लाडक्या youtube चॅनलवर. तर आज आहे विजय दिन. चला तर मग या दिवशी थोडीफारशी माहिती जाणून घेऊया. 3 डिसेंबर 1971 रोजी भारत आणि पाकिस्तान यांचे युद्ध सुरू झाले आणि दोन्ही देशाचे सैन्य 13 दिवस लढले. 16 डिसेंबर 1971 रोजी हे युद्ध अधिकृतपणे संपले आणि पाकिस्तानने भारतासमोर शरणागती पत्करली. हा विजय भारताच्या सर्वात मोठ्या लष्करी विजयांपैकी एक होता. भारताच्या विजयाने बांगलादेश या नव्या राष्ट्राची निर्मिती झाली. पूर्व पाकिस्तानात निषेधाचे आवाज उठले. खरे तर 1947च्या फाळणीनंतर भूमीचे दोन भाग पाकिस्तानच्या भागात आले. एक भारताच्या पश्चिमेकडून आणि दुसरे पूर्वेकडून. त्या काळात बंगालला लागून असलेल्या पूर्वेकडील भागाला पूर्व पाकिस्तान म्हणत. पूर्व पाकिस्तानमध्ये सुमारे 75 दशलक्ष बंगाली भाषिक हिंदू आणि मुस्लिम राहत होते. बंगाली मुस्लिम वेगळे दिसत होते आणि त्यांची राजकीय विचारधाराही वेगळी होती. बंगाली मुस्लिमांची विचारधारा उदारमतवादी होती, म्हणजेच ते उदारमतवादी विचार करत असत. पश्चिम आणि पूर्व पाकिस्तानमध्ये केवळ 1600 किलोमीटरचे जमिनीचे अंतर नव्हते, तर दोन्ही भागांची विचारसरणी, खाण्यापिण्याच्या सवयी आणि बोलीभाषा भिन्न होत्या. सांस्कृतिक वाद पेटला. पश्चिम पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांनी बंगाली भाषा, बंगाली संस्कृती नष्ट करण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि हा अन्याय पूर्व पाकिस्तानच्या छातीत पेटलेल्या आगीत इंधन म्हणून काम करत होता. पूर्व बांगलादेशात वेगळे राष्ट्र होण्यासाठी आवाज उठू लागला. 1951 मध्ये जेव्हा पाकिस्तानने उर्दूला देशाची राष्ट्रभाषा म्हणून घोषित केले, तेव्हा पूर्वेकडे निषेधाचा आवाज झाला. लोकांनी बांगला ही दुसरी भाषा म्हणून घोषित करण्याचे आवाहन केले, पण पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी त्यांचे ऐकले नाही. 1970च्या ऐतिहासिक निवडणुका. पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान यांच्यात 1947 पासून तणाव सुरू होता. 1970च्या निवडणुकांनी जगाला दाखवून दिले की पूर्व पाकिस्तानातील लोकांना नेमके काय हवे आहे. पाकिस्तानच्या निर्मितीनंतरची ही पहिली सार्वत्रिक लोकशाही निवडणूक होती. शेख मुजीबुर रहमान यांच्या अवामी लीगने ऐतिहासिक विजय मिळवला, पण पश्चिम पाकिस्तानने त्यांना सरकार स्थापन करू दिले नाही. पश्चिम पाकिस्तानचे पंतप्रधान याह्या खान यांनी पूर्व पाकिस्तानात मार्शल लॉ लागू केला. लाखो महिलांवरील बलात्कार आणि हत्या. 1971च्या युद्धाच्या काही महिन्यापूर्वी पश्चिम पाकिस्तानने पूर्व पाकिस्तानचे रस्ते महिलांच्या आवाजाने आणि रक्ताने रंगवले होते. पाकिस्तानी सैन्याने जे केले त्याची तुलना हिटलरच्या होलोकॉस्टशी केली जाते. मार्च 1971 मध्ये पाकिस्तानी सैन्याने पूर्व पाकिस्तानमधून देशभक्ती, भाषाभक्ती काढून टाकण्याचा निर्णय घेतला. ऑपरेशन सर्च लाईट सुरू झाले आणि बंगाली राष्ट्रवादीच्या क्रूर हत्या सुरू झाल्या. बंगाल देशच्या स्वातंत्र्यासाठी महिला आणि पुरुष दोघांनीही लढा दिला, हे उल्लेखनीय आहे. महाविद्यालयातले मुलं, मुली, सामान्य माणसं सगळे स्वातंत्र्यासाठी लढत होते. बांगलादेश मुक्तियुद्धादरम्यान भारताने बांगलादेशला रेशन आणि सैन्य पाठवून मदत केली. युद्धादरम्यानच हजारो बांगलादेशांनी भारतात आश्रय घेतला. राजकीय भूगोल बदलला. 16 डिसेंबर 1971 रोजी पाकिस्तानने आपला निम्मा भूभाग, त्यांच्या अर्थव्यवस्थेचा महत्त्वपूर्ण भाग आणि दक्षिण आशियातील भूराजकीय भूमिका गमावली. इंदिरा गांधी, मानेक शहा आणि जनरल जगजीत सिंग अरोरा हे महान नायक, ज्यांनी जगाचा इतिहास, राजकीय भूगोल बदलून टाकला, ते आज कदाचित उपस्थित नसतील. पण जेव्हा जेव्हा नवीन राष्ट्र बांगलादेश स्थापन करेल, तेव्हा या महान नायकांची नक्कीच त्यांना आठवण होईल. 93,000 पाक सैनिकांनी आत्मसमर्पण केले. 1971 मध्ये 13 दिवस चाललेल्या या युद्धात या दिवशी पूर्व पाकिस्तानातील पाक लष्कराचे कमांडर ले जनरल AAK Niazi यांच्यासह सुमारे 93,000 पाकिस्तानी सैनिकांनी भारतीय लष्कराच्या पूर्व कमांडचे General Officer Commanding in Chief Lieutenant General Jagjit Singh Arora यांच्यासमोर आत्मसमर्पण केले होते. 9 महिन्याच्या रक्तरंजित संघर्षानंतर बांगलादेशला पाकिस्तानापासून स्वातंत्र्य मिळाले आणि भारताने यात निर्णायक भूमिका बजावली. 1973ला ठराव मंजूर. भारताने ताबडतोब नवीन आणि स्वतंत्र देश म्हणून मान्यता दिली. परंतु बांगलादेशला स्वतंत्र आणि सार्वभौम देश म्हणून स्वीकारण्यासाठी पाकिस्तानला 2 वर्ष लागली. 1971च्या युद्धानंतर सुमारे 2 वर्षांनी 1973 मध्येच पाकिस्तानच्या संसदेत याबाबतचा ठराव मंजूर करण्यात आला. या दिवशी पाकिस्तानचे खूप नुकसान झाले. जर पाकिस्तान धर्माच्या आधारावर भारतापासून वेगळा झाला, तर त्याच्या नेत्यांनी एवढ्या मोठ्या पराभवाची आणि अशा पेचाची कल्पनाही केली नसती. पूर्व पाकिस्तानातील पराभवाने पाकिस्तानी लष्कराच्या प्रतिष्ठेला तडा गेला होता. पाकिस्तानने आपले अर्धे नौदल व एक चतुर्थांश हवाई दल आणि एक तृतीयांश सैन्य गमावले. भारताचा विजय. 3 डिसेंबर 1971 रोजी पाकिस्तानच्या हवाई दलाने भारतावर हल्ला केला. अमृतसर आणि आग्रासह अनेक भारतीय शहरांना लक्ष्य केंद्रित करण्यात आले. यातून 1971चे भारत व पाकिस्तान हे युद्ध सुरू झाले. 16 डिसेंबर 1971 रोजी पाकिस्तानी लष्कराच्या आत्मसमर्पणाने आणि बांगलादेशच्या जन्माने युद्ध संपले. या युद्धात पाकिस्तानच्या सुमारे 93,000 सैनिकांनी भारतासमोर शस्त्रे टाकली होती. भारताच्या विजयाने बांगलादेश या नव्या राष्ट्राची निर्मिती झाली. या ऐतिहासिक विजयासोबतच भारताच्या लष्करी शक्ती, भारतीय घोडदळ, भारतीय वायुसेना आणि भारतीय नौदल यांची जगभरात ओळख झाली. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, एका नव्या माहितीसोबत. तुम्हाला व तुमच्या परिवारास विजय दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव बोला. छत्रपती शिवाजी महाराज की जय.